राम राम मंडळी, आज आहे नागपंचमी. नागपंचमी निमित्त खूप खूप सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना
तर या मग चहा प्यायला, चहा पिऊया सकाळचा.
असं नसतं.
आणि तुम्हाला सांगू इच्छितो, फुसफुस करा लोकांपासून सावध राहा. आज आहे नागपंचमी, हे लक्षात असू द्या.
बरं, ठेवलं आम्ही लक्ष. देवाचे भांडे पण घासून घेतलेत, कारण की कामाला जायच्या याच्यात होतच नाही. त्याच्यापेक्षा म्हटलं आज हुक्का आहे तर क्लीन करून घ्या. मस्त झाले ते, छान निघाले एकदम. आधी मी क्लीन केलेले होते म्हणून जास्त वेळ नाही लागला, नाहीतर लय वेळ लागतोय घासायला त्याला. मी हा एक छोटासा प्रयत्न करत आहे ब्लॉग बनवण्याचा. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा ब्लॉग बघा आणि मला सपोर्ट करा. मग पूर्ण क्लिनिंग वगैरे करून घेतलं, नंतर देवपूजा वगैरे केली. छान गेला आजचा दिवस. पहा किती मस्त निघाले भांडे. मला खूप आवडते देवाचे भांडे घासायला, छान दिसतात घासल्यानंतर, क्लीन केल्यानंतर. नंतर यांनी फोडलं नारळ, नारळ वगैरे फोडून झालं, मस्त पूजा वगैरे केली अशी. मला माहीत नाही जमली नाही, पण फर्स्ट टाईम मी माझ्या घरचं कोणी नसताना मी स्वतःहून केलेली आहे ही पूजा. नाहीतर माझ्या घरी माझी ताई, आई, बाबा सर्वजण असायचे. नंतर मी बनवला शिरा आणि जेवणामध्ये बनवली बटाट्याची भाजी आणि पुरी.
मी बेसनाचे लाडू वगैरे काही बनवले नाहीत, मला वेळ नव्हता त्यामुळे. चिरा पण छान झाला. मी गुळाचा बनवला ना, त्यामुळे असा कलर आला आहे त्याला. मला साखरचा आवडत नाही. मग थोडंसं आवरून घेतलं. पुरीची तयार म्हणजे कणिक वगैरे भिजून घेतलेली होती आणि मला करायच्या होत्या पुऱ्या, तर ते पण मग झालं, स्वयंपाक वगैरे झाला सर्व.
श्री वासुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं वंदे.
नारळ मस्त आणलं होतं त्यांनी, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी निघालं आणि मला नारळातलं पाणी प्यायला खूप आवडतं,
एक दोन तीन. श्री शंकराय नमः.
छान लागतं त्याची चव.
प्रणाम.
त्यांनी मस्त देवाला मग उपहार वगैरे दाखवला. मला तर माझ्या सासूबाईचीच आठवण आली, त्या पण असंच रोज सकाळी देवाला उपहार दाखवतात. त्यांनी सेम तसंच केलं त्यांच्या आईच्यासारखं. चला तर तुमचा सपोर्ट माझ्यासाठी कायम असंच राहू द्या. आत्ता मी शून्यातून पुढे जावे मला असं वाटते. आणि मागं पण मी चॅनल बनवलं तर त्या कारणाने सपोर्ट नाही मिळाला, व्ह्युअर्स येत नव्हते, त्यामुळे मी ते बंद केलं आहे. आहे माझं ते चॅनल, पण मी त्याच्यावर व्हिडिओ टाकत नाही. तर हे माझं एक चॅनल आहे आणि हा शेव पुन्हा एक चालू केलेली म्हणजे शून्यातून केलेली तयारी आहे.
देवाय नमः.
तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा. चला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, टाटा.